नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पंढरीच्या विटेवरी देव उभा राहिला, पंढरीच्या विटेवरी देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला. तुळशी माळा घालून गळा विटेवरी उभा सावळा, तुळशी माळा घालून गळा विटेवरी उभा सावळा, नामयाच्या ताटामध्ये देव जेवू लागला, नामयाच्या ताटामध्ये देव जेवू लागला. हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, पंढरीच्या विटेवरी देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, सगळे भक्तजन वाळवंटी नाचे. हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला. पंढरीच्या विटेवरी देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला. नामा म्हणे देवा आलो तुझ्या दर्शनाला, नामा म्हणे देवा आलो तुझ्या दर्शनाला, तुमच्या चरणाची सेवा घडो मज देवा, तुमच्या चरणाची सेवा घडो मज देवा. हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला. पंढरीच्या विटेवरी देव उभा राहिला, पंढरीच्या विटेवरी देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो.
देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो, देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो, देव उभा राहिला. धन्यवाद.